हाय, हॅलो. व्हिडिओ अशासाठी केलाय की thank you so much. खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतोय. खूप कमी वेळात I think 7-8 दिवसामध्ये माझे 500 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. आणि त्या प्रत्येक माणसाला thank you so much की ज्याने ते हे चॅनल Subscribe केलंय. जेव्हा मी इन्स्टाची जर्नी चालू केली तेव्हा मला खरंच वाटलं नव्हतं की मी यूट्यूब चालू करेल. मला करायचं होतं, माझं कुठेतरी ड्रीम होतं यूट्यूबर होण्याचं. वाव, सगळ्यांच्या घरी असे सिल्वर बटन असतात, गोल्डन प्ले बटन्स असतात. पण मला वाटायचं की नाही यार, आपले 10 सबस्क्रायबर सुद्धा होणार नाहीत. कारण इन्स्टा, फेसबुक हे असं एक प्लॅटफॉर्म आहे जिकडे होऊ शकतात ते, बट YouTubeला नाही होऊ शकत हे. कारण तिथे स्ट्रगल वेगळा आहे, YouTubeवर होण्याचा स्ट्रगल वेगळा आहे, तिथे व्ह्यूज येण्याचा स्ट्रगल वेगळा आहे. तरीसुद्धा म्हटलं नाही, आपण एकदा धाडस करून बघूया काय होतंय काय नाही. आणि ऑनेस्टली सांगते, म्हणजे खूप अपेक्षेने थोडंफार <laughs> हो नाही हो नाही करत मी चालू केलं मागच्या आठवड्यामध्ये एक 7-8 दिवसांपूर्वी चॅनल. आणि बघता बघता माझे 500 सबस्क्रायबर, 550 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. व्ह्यूजही एखाद्या व्हिडिओला लाखो पार गेलेले आहेत. दुसरे व्हिडिओज 2-3 छान Famous झालेत. आणि मला इतका आनंद होतोय की यार, मला असं वाटत होतं की माझ्यासारख्या मुलीला किंवा सर्वसामान्य माणसांना खरंच असे रिप्लाय येतात का YouTubeवर? युट्यूबर असतात पण असे हिंदी बोलणारे, मराठी पण एकदम छान रिचवाले लोकं असतात जे अगदी छान पैसे वगैरे कमवत आहेत. आणि मग आपण काय करायचं? मला खरंच हा प्रश्न पडायचा. आणि thank you so much मला हे संधी दिल्याबद्दल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे मराठी माणूसच मराठी माणसाला पुढे जाऊ देतो असं म्हणतात. तसंच काहीतरी आत्ता सध्या हे एक मॅजिक आहे माझ्यासाठी किंवा एक स्वप्न होतं की यार, अरे बाप रे, माझं काहीतरी असं खूप छान होतंय. म्हणजे मला फिलिंग ग्रेटफुल की चलो कुछ तो हो रहा है अशा टाईपमध्ये. इन्स्टावरती माझे स्ट्रगल करून काहीतरी 30-35 हजार फॉलोअर्स आहेत. दुसरा अकाउंट आहे ज्याच्यावरती मी फक्त वुमन्सबद्दल थोडंसं वुमन्सची रिलेटेड काही मोटिवेशनल अशा रील्स बनवत असते, व्हिडिओज बनवत असते. त्यालाही खूप छान रिस्पॉन्स आहे. कुठेतरी असं वाटायचं की आपल्यालाही कुठेतरी ब्रँड्सने असं छान छान ब्रँड प्रमोशनचं काहीतरी भेटावं करायला. आणि 1-2 ब्रँड्सचं मी ऑनेस्टली सांगते मला आलं होतं प्रमोशन करायला, पण मी त्या ब्रँडचं ओपनली नाव नाही घेऊ शकत. फार इरिटेट केलं मला त्यांनी. म्हणजे स्क्रिप्ट लिहून पाठवा, मग आम्ही तुम्हाला ड्राफ्ट देतो, मग तशा टाईपमध्ये बनवा. तरीही मी तयार झाले. आणि ते तयार झाल्यानंतर जवळपास त्यांनी माझ्याकडून 20-25 वेळा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतले की नाही असं बोला तुम्ही, त्याच्यामध्ये आमचं प्रोडक्ट चांगलं आहे, असं तसं. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा मी न थकता, मला माझं फर्स्ट ब्रँड प्रमोशन आहे तर मला ते करायचंय. माझ्या डोक्यात तेच होतं की कुठेतरी मला हे करायचंय आणि मी ते करत राहिले, करत राहिले आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ही लोकं मला जस्ट माझ्याकडून व्हिडिओज बनवून घेत आहेत वेगळ्या वेगळ्या विषयांवरती. आणि खरोखरच त्यांनी माझ्याकडून खूप सारे व्हिडिओज बनवून घेतले आणि सरळ सरळ मला इतकं फील झालं, काही वाईट वगैरे व्हिडिओ नाही, त्यांच्याच ब्रँडशी रिलेटेड एक प्रोडक्ट आहे त्याच्याकडूनच माझे रिव्ह्यू घेतले त्यांनी. पण ठीक आहे, अशा फसवणुकीपासून सुद्धा सावध राहा विदाऊट पेमेंट देता. मी फार इमोशनल झालेले की चला माझं ड्रीम कुठेतरी मला फर्स्ट प्रमोशन भेटलं आणि असं झालं तसं झालं. त्या एक्साइटमेंटमध्ये माझ्याकडून ती चूक झाली, तर ती चूक तुम्हीही करू नका. दुसरी गोष्ट, यूट्यूबर प्रत्येकजण होऊ शकतं जेव्हा मराठी माणूस मराठी माणसाला सपोर्ट करेल. यूट्यूबर होणं एवढंही अवघड नाहीये, पण मी म्हणेन बेस त्याचा इंस्टाग्रामच आहे. जेव्हा इंस्टाग्रामवर तुम्ही छान फॅन बेस तयार कराल त्याच वेळेस इकडे यूट्यूबला होईल. पण असा माझा गैरसमज होता, पण हळूहळू तोही दूर झालाय माझा. आणि दुसरी गोष्ट, खूप सारे जेंट्स असतात लेडीजला सपोर्ट्स करतात, पण काही लेडीजसुद्धा असतात ज्या लेडीजला सपोर्ट करतात आणि काही लेडीजच स्वतःच लेडीजला ट्रोल करत असतात. तर अशामध्ये आपण इमोशनल कुठलाही निर्णय घ्यायचा नाही की नाही आता मी यूट्यूब बंद करते, मला ही लेडीज अशी बोलली. हे माझ्या बाबतीत झालंय म्हणून मी तुम्हाला सांगतेय. बरेचसे अनुभव आहेत, मी नक्की शेअर करत राहील. अजून थोडा थोडा यूट्यूबचा अनुभव येतोय. पण परत एकदा सगळ्यांना thank you so much की माझे 7-8 दिवसांमध्ये 500-600 Subscriber पूर्ण केल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा, पुढे नवीन नवीन व्हिडिओज येत राहतील. कुठेही वल्गॅरिटी, न्यूडिटी किंवा असंच काहीतरी अश्लील वगैरे काही नसणार आहे आणि मला स्वतःला ते आवडणार नाही करायला. पण आवडलं तर नक्की Subscribe करा, दुसऱ्या माणसांनाही सजेस्ट करा की हे चॅनल आहे वगैरे. So thank you so much परत एकदा. बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता काय चालूच राहणार आहे भेटणं. बाय.